हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या वार आहे सोमवार आणि उद्या दिनांक 1 जानेवारी 2024 म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस असणार आहे. तर पहा, उद्या नवीन वर्षामध्ये प्रत्येकाला असं वाटत असतं की नवीन वर्ष जे आहे तर ते आपल्या आयुष्यामध्ये नवीन ऊर्जा घेऊन येऊ देत, नवीन आशा, नवीन आनंद घेऊन येऊ देत, असं प्रत्येकालाच वाटत असतं. आणि जे लोक आहेत तर ते नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जाऊन मंदिरामध्ये पूजा करत असतात, भगवंताचं दर्शन घेत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा पूजा ही केली जाते, त्याचबरोबर भगवंताची सेवा सुद्धा केली जाते आणि या नवीन वर्षाची जी सुरुवात आहे तर ती होत असते. किंवा जर आपण या दिवशी काही उपाय केले तर आपल्याला नवीन वर्ष जे आहे तर ते नक्कीच सुखा समाधानामध्ये ऐश्वर्याचं आणि भरभराटीचं हे जात असतं. आणि त्याचबरोबर आपल्या सर्व आर्थिक संकटांपासून आणि बाकीच्या सर्व दोषातून सुद्धा आपल्याला जर सुटका हवी असेल तर आपल्याला उद्या वर्षाच्या पहिल्या दिवशी काही जर आपण वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला खरेदी केल्या तर आपलं जे नवीन वर्ष आहे तर ते सर्व चांगलं जाईल, आनंदाचं जाईल, सुखा समाधानाचं जाईल आणि आपल्या सर्व इच्छा सुद्धा या पूर्ण होतील. आणि त्यामुळे आपल्याला या वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत. तर आता अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, उद्या 1 जानेवारी 2024 या दिवशी सोमवार आहे, तर अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस या वर्षाच्या पहिल्या दिवशी आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. त्याचप्रमाणे सोमवार हा भगवान शिवशंकरांना म्हणजेच आपल्या महादेवांना समर्पित असतो. भगवान शंकर म्हणजेच भोलेनाथ आणि हे भगवान शंकर जे आहेत तर ते अतिशय भोले असे मानले जातात आणि ते आपल्या भक्तांच्या प्रत्येक सेवेवरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा सुद्धा ते पूर्ण करत असतात. आणि त्यामुळे त्यांना समर्पित असणारा हा जो दिवस आहे तर तो या नवीन वर्षातील पहिला दिवस आहे. तर आपल्याला या दिवशी आवर्जून शक्य झालं तर भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन करायचं आहे. त्यांना एक बेलपत्र हे आवर्जून आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आता तुम्हाला ज्या काही वस्तू मी सांगणार आहे तर या वस्तू तुम्ही जर तुमच्या घरी घेऊन आलात तर आपल्या घरामधले किंवा आपल्या आयुष्यामधले जे काही सर्व नकारात्मकता आहे तर ती सर्व दूर होईल आणि संपूर्ण वर्ष हे सकारात्मक ऊर्जा किंवा आपल्या घरामध्ये घेऊन येईल किंवा आपल्या आयुष्यामध्ये ते घेऊन येईल. त्यामुळे सर्वात पहिली वस्तू जी आहे तर ती आपल्याला घरी आणायची आहे, ती म्हणजे भगवान शिवशंकरांच्या हातातली डमरू.
तर डमरू जो आहे तर तो तुम्ही भगवान शिवशंकरांची जर तुम्ही फोटो किंवा प्रतिमा पाहिली असेल तर त्यामध्ये तुम्हाला त्यांच्या हातामध्ये डमरू दिसला असेल. तर एक छोटासा डमरू जो आहे तर तो आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती यामुळे दूर होईल आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी त्यामुळे आपल्याला डमरू हा नक्की खरेदी करून घरामध्ये आणायचा आहे आणि त्याची विधिवत आपल्याला भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची पूजा करायची आहे. आता माता पार्वती जी आहे तर ती अन्नपूर्णा या स्वरूपामध्ये आपण आपल्या घरामध्ये तिची पूजा करत असतो. तर आपल्याला अन्नपूर्णा आणि भगवान शिवलिंग जे आहे तर त्यांची पूजा करायची आहे आणि या पूजेनंतर आपल्याला डमरू जो आहे तर तो वाजवायचा आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये हा जो डमरू आहे तर तो वाजवायचा आहे. त्यामुळे हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते किंवा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जो आहे तर तो संचार होत असतो किंवा तो तयार होत असतो. त्यानंतर हा डमरू जो आहे तर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवा आणि दर सोमवारी संध्याकाळी म्हणजे प्रदोष वेळेमध्ये तुम्हाला हा वाजवायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रभावित राहते, त्याचबरोबर ती संक्रमित होत असते. त्यामुळे दुसरी वस्तू जी आहे तर ती तुम्हाला आणायची आहे, ती म्हणजे तुम्हाला शिवलिंग जो आहे तर तो तुम्हाला आणायचा आहे. आता शिवलिंग जो आहे तर तुमच्या घरामध्ये नसेल तर तो तुम्ही नक्की आवर्जून उद्याच्या दिवशी खरेदी करून आणायचा आहे. तुम्हाला भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद मिळावा तर यासाठी तुम्हाला जो पारद शिवलिंग जो आहे तर तो तुम्हाला जर आणणं शक्य असेल तर तुम्ही तो नक्की आणू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही पितळेचा आणला तरीही चालेल, पण तुम्हाला शिवलिंग तुमच्या घरामध्ये नसेल तुमच्या देवघरामध्ये तर तो आणून तुम्हाला त्याची तुम्हाला विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे, तिची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. तर आता शिवलिंगाची स्थापना आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपले सर्व दुःख नष्ट होतात आणि धार्मिक मान्यतेनुसार सुद्धा सांगितलं जातं की जो पारद शिवलिंग जो आहे तर तो सकारात्मक ऊर्जा प्रवाहित आपल्या घरामध्ये करत असतो. आता यानंतर तिसरी वस्तू जी आपल्या घरामध्ये आपल्याला आणायची आहे ते म्हणजे त्रिशूळ. त्रिशूळ जे आहे तर ते आर्थिक संकटातून आपल्याला सुटका हवी असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरामध्ये त्रिशूळ जो आहे तर तुम्ही तो नक्की आणा. देवघरामध्ये त्रिशूळ जो आहे तर तो ठेवला तर त्याचे आपल्याला अनेक फायदे होत असतात. त्यामुळे आपल्याला भगवान शिव आणि भगवान शिवांची आपल्याला पूजा ही विधिवत करायची आहे. त्यासोबतच आपल्याला त्रिशूळ जे आहे तर त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्रिशूळ ठेवल्यामुळे आपलं घरामधलं जे उत्पन्न आहे तर ते वाढतं, सौभाग्य वाढतं, आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तींचा सुद्धा प्रभाव हा वाढत असतो. त्यामुळे त्रिशूळ जे आहे तर ते शक्तीचं प्रतीक मानलं जातं आणि जे लोक अनेक दिवसांपासून आरोग्याच्या तक्रारींचा सामना करत असतील तर त्यांनी त्यांच्या घरामध्ये त्रिशूळ हा आवर्जून ठेवायचा आहे. तर तो ठेवल्यामुळे आपल्या घरातलं जे काही सर्व आजारपण आहे तर ते दूर होईल आणि आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीची सुद्धा प्रगती यामुळे होईल. आता यानंतर पुढची वस्तू जी आणायची आहे ते म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्षाची जी माळ असते 108 मण्यांची, तर ती सुद्धा आपल्याला आणायची आहे. भगवान शिवशंकरांना रुद्राक्ष अतिशय प्रिय आहे, त्यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही रुद्राक्षाची जी माळ आहे तर ती तुम्हाला आणायची आहे आणि तुम्हाला त्यावरती ओम नमः शिवाय हा मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे आणि त्यामुळे तुमच्या आर्थिक पैशाच्या ज्या सर्व काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील आणि त्यामुळे तुम्हाला वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला या सांगितलेल्या वस्तू आणायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही रुद्रयंत्र सुद्धा आणू शकता. रुद्रयंत्राची स्थापना सुद्धा उद्याच्या दिवशी आणून करू शकता आणि 108 मण्यांची जी रुद्राक्षाची माळ आहे तर ती रुद्राक्षाची माळ आपल्याला या रुद्रयंत्रावरती आवर्जून ठेवायची आहे. त्याचबरोबर यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तुळशीचं रोप. तुळशीचं रोप तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही आवर्जून खरेदी करून आणायचं आहे. तुळशीचं रोप तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. तुळशीचं रोप आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या कुटुंबावरती कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येत नाही, तर त्यामुळे आपल्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण हे होत राहतं. जर तुमच्या घरामध्ये तुळस सुकलेली असेल तर ती लगेचच तुम्ही काढून टाका आणि नवीन तुळशीचं जे रोप आहे तर ते तुम्ही तुमच्या घरातील तुळशी वृंदावनामध्ये लावू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मोरपीस जे आहे तर ते सुद्धा तुम्ही खरेदी करून उद्याच्या दिवशी आणायचं आहे. मोरपीस जे आहे तर ते कृष्णाला अतिशय प्रिय आहे. मोरपीस जर आपण आपल्या घरामध्ये ठेवलं किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवलं तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा कायम टिकून राहतो. त्यामुळे तुम्ही या फक्त 2 किंवा 3 वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणून खरेदी करून ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे कासव. आता तांब्याचं कासव जे आहे किंवा पितळेचं जे कासव आहे, कोणत्याही धातूचं जे कासव आहे तर ते तुमच्या देवघरामध्ये नसेल तर ते तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. कासव जे आहे तर ते सुख समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. कासव आपल्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराची प्रगती होत असते, त्यामुळे तुम्हाला भरीव कासव जे आहे तर ते तुम्ही आणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी एक पाणी असलेला नारळ सुद्धा आणायचा आहे आणि तो तुम्हाला लाल कपड्यामध्ये गुंडाळून तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता किंवा चणचण ही भासणार नाही आणि घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम टिकून राहील. त्यानंतर पुढची वस्तू तुम्ही गजलक्ष्मी जी आहे म्हणजे हत्तीच्या ज्या 2 मूर्ती असतात तर त्या सुद्धा तुम्हाला आणायच्या आहेत. हत्तीच्या मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराची प्रगती होत असते. तर या ज्या काही सर्व वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर त्यापैकी तुम्ही एक वस्तू खरेदी केली तरी सुद्धा चालेल किंवा सगळ्या खरेदी वस्तू तुम्हाला करणं शक्य असेल तर त्या सुद्धा तुम्ही आणल्या तरीही चालेल किंवा ज्या वस्तू तुमच्या देवघरामध्ये नाही आहेत तर त्या तुम्ही आणल्या तरीही चालतील. पण तुम्हाला जी काही तुमच्या यथाशक्तीनुसार जी वस्तू तुम्हाला आणणं शक्य होईल ती नक्की तुम्हाला आवर्जून उद्याच्या किंवा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी खरेदी करून आणायची आहे आणि तुमच्या देवघरामध्ये तिची स्थापनाही करायची आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.